तीन हजार रुपयाची लाच स्वीकारताना तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. जमिनीचा फेर घेण्यासाठी तीन हजार रुपयाची लाच स्वीकारताना पारध येथील तलाठी अभय कुलकर्णी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. याविषयी अधिक माहिती अशी की पारध येथील तक्रारदार यांची आई त्यांनी खरेदी केलेल्या जमिनीचा फेर घेण्यासाठी अर्ज केला होता. त्यासाठी कोणत्याही प्रकारची सरकारी फीज नसताना तलाठी यांनी तीन हजार रुपये लाच मागितली होती. मात्र तक्रारदार यांना लाच द्यायची नव्हती. याविषयी तक्ता तक्रारदार यांनी दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जालना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकास पारध येथे लिखित तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावून दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पारध येथे तलाठी कार्यालयात पडताळणी केली असता खाजगी इसम यांनी तीन हजार रुपये लाचेची मागणी केली व तक्रारदार यांनी काही कमी करा म्हणून विनंती केली असता खाजगी इसम कृष्णा दळवी राहणार येवता, तालुका जाफराबाद यांनी थेट तलाठी अभय कुलकर्णी यांच्याकडे पाठविले असता कुलकर्णी यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचसमक्ष तीन हजार रुपयेची स्वतःकरिता लाचेची मागणी केली व तडजोडी अंती दोन हजार पाचशे रुपये स्वतःचे कार्यालयात कुलकर्णी यांनी दळवी यांच्या हस्ते स्वीकारले असता त्याला लाचेचे रकमेसह रंगेहात पकडण्यात आले आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक टीमने दोघांची अंगझडती घेतली असता अंगझडतीत लाचेचे रकमे व्यतिरिक्त रोख अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद रुपये मिळून आले. असे एकूण रोख तीस हजार सातशे नव्वद रुपये संबंधिताकडून मिळून आले. सदरील रकमेबाबत त्यांनी कोणतीही समाधानकारक स्पष्टीकरण दिले नसल्याने रक्कम जप्त करण्यात आली व गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई संदीप आटोळे पोलीस अधीक्षक, मुकुंद आगाव अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप अधीक्षक बी एम जाधव यांचे पथक भालचंद्र बिनोरकर, गणेश चेके, अशोक राऊत यांनी केली आहे. भ्रष्टाचार संबंधित काही अडचण असल्यास टोल फ्री नंबर एक शून्य सहा चार या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून करण्यात आले आहे. कोणत्याही शासकीय कार्यालयात अधिकारी, कर्मचारी किंवा खाजगी इसमाद्वारे लाचेची मागणी करत असेल तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याची तक्रार करावी असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून करण्यात येत आहे. आपण पाहू शकतात, भोकरदन तालुक्यातील पारध येथे जमिनीचा फेर घेण्यासाठी तलाठी यांनी तीन हजार रुपयेची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्याला रंगेहात पकडलेले आहे. टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार.